बातमी आहे Rohit Pawar यांच्या संदर्भात. आमदार Rohit Pawar यांनी ट्विट केलेलं आहे आणि विरोधकांवर टीका केलेली आहे. अहंकाराचा घडा भरला असं ट्विट त्यांनी केलं. आमदार Rohit Pawar यांनी ट्विट करत विरोधकांवर टीका केलेली आहे. अहंकाराचा घडा भरला असं ट्विट आमदार रोहित पवारांनी केलंय. दरम्यान Rohit Pawar यांनी काय ट्विट केलंय पाहूयात. अहंकाराचा भरला घडा, जनतेने शिकवलाय शिकवायला घेतलाय धडा. लोकसभेला दिसला ट्रेलर, विधानसभेला दिसेल पिक्चर.